प्रियांकाच्याच मम्मीला नेऊन प- पुरा टाकायचं. मग सकाळ परत तो घरी येतो संध्याकाळी, सगळी झोपती बिपती. मग प्रियांकाला म्हणतो ते डन झाले आता टाकूया नेऊन ती. सगळी झोपती, त्यानंतर सगळी मटण बिटन खाऊन झोपलेली असते निवांतपैकी. सकाळचं राहिल्यावरती संध्याकाळी खाते त्यावेळेस आणून झोपती. कामावरून येतो, सगळी झोपती व्यवस्थित. प्रियांकाला सांगते डन झाले, विषय संपलाय आता, नेऊन टाकतो तुला संध्याकाळी. अकरा वाजता उठतो तो, तिची मम्मी बघतो कुठं आहे, तिची मम्मीला व्यवस्थित ठेवतो. प्रियांकाच्या मम्मीला पोत्यात घालतो. तिची एम डी असते, एम डीला किक मारतो आणि जाऊन नदीत नेऊन टाकून येतो. परत मग नदीत नेऊन टाकल्या मग सकाळचा परत मग त्याला प्रियांकाला सवय असते आठ वाजता आठ वाजता उठायचं सकाळी. परत प्रियांका आनंदाने सात वाजता उठून बसते. मग त्याला संध्याकाळी मग रात्री दही लावलेलं असतंय, दही लावलेलं असते. मग सकाळी उठून ती ताक करायला जाते. उसणीला ती उसणीला धरते. छोटंसंच घर असते, सारवलेलं थोडंसं कौलाचं घर असते. तर मग ती उसणीला धरते, मग ती ताक करायला लागते, ताक करायला लागते. मग ती ताक करत करत शशी जागाच असते हातरुणात, शशी जागाच असते. मग ती शशी जागा असते. मग प्रियांका अशी करते की सराक फराक सासूबाई पहिल्या नदीच्या पुरात, सराक फराक सासूबाई पहिल्या नदीच्या पुरात. शशी उठतो, शशी दात बीत घासतो. परत त्याचा गोटा असतोय घराच्या पलीकडंच, तो जातो तिथं वैरण गाया असते ते त्याच्या, जर्शी जर्शी गाय असते त्या, जर्शी गाय असते ते त्याच्या. मग सकाळी ते गोटा बिटा लुटून व्यवस्थित काढतो आणि परत मग सगळं धारा बिरा काढायला लागतो. तो धारा काढत काढत म्हणतो, धार काढतो भारत आणि फाट्याची आहे घरात, धार काढतो भारत आणि फाट्याची आहे घरात. मग त्या दिवशी मग सकाळी मग त्याचं ताक करून झाली होती बायको ती बायको लागली कालवा करायला, माझी आई कुठं आहे, तुमची आई घरात आहे. कालवा करत करत परत शशी येतो तिकडे. शशी म्हणतो माझ्या आईला तू टाकाय नाही गेलीस तर मी तुझ्याच आईला नेऊन टाकले आता. मग तेवढ्यात मग चार पाच दिवस ती दुःख करते, परत बोलत नाही त्या शशी सोबत, परत बोलायला लागते. परत का शशीच्या आईला हादे हृदयविकाराचा त्रास असतो, ती काही दिवसांनी परत ती मरती मरते. मग त्या दवाखान्याचा खर्च जास्त येतो, मग त्यामुळे शशीकडे काहीच पैसे राहत नाहीत. मग शशी कामाला जायला लागतो. मग प्रियांका मग घरगुती सगळं काम करते, घर सारवलेलं असतंय, म्हणजे वरनं कौल असते, साधंच घर असते त्यांचं. ते मग शशी कामाला जायला लागतो. मग असंच आधीमध्ये असं बचत गटाचं मिटिंग बसलं, मग अशा मिसरी बिसरी घासत बसते, त्याचा कट्टा पुढं असतोय. मिसरी घासत घासत मग पहिल्या काळात मोबाईल बिबाईल काय नव्हतं, रेडिओ असायचा. आणि रेडिओला पहिल्या काळात म्हणायचं की मधलं हे नवीन गाणं म्हणायचं. रेग्युलर पहिल्यातली माणसं म्हणायची नवीन गाणं. मग असेच विषय चाललेला, मिसरी बिसरी का असाच विषय निघाला की तुमच्या घरात आणले का आमच्या घरात आणले. मग प्रियांकाला पु महिलांनी विचारलं तिथल्या, तुझ्या घरात आणलंय का? ती मुली नाही आणलेलं, मी असणे आणायला सांगते, शशीला आणायला सांगते. मग शशी का शशी कामावर येतो. शशीच्या मागं आठ दिवस झाले लागते, मला पाहिजे, मला आणायचं आहे, नवीन गाणं ऐकायचं आहे. मग शशीकडे पैसे नसते ती, शशीच्या आईच्या आजारपणात सगळे पैसे गेलेले असते ती. शशी मग काय बी करून मग शशीला राग येतो, माझ्याकडे पैसे नाहीत, मग माझ्या बायकोनं माझ्या असं कसं मागावं. मग त्यासाठी तो मग त्याला राग येतो. मग तो सकाळी उठून जातो लवकर कामाला गेला, मग घरात सांगतो, तो जातो कुंभाराकडे. मग कुंभाराकडे तो डे डेरा घेतो, दुकानात जातो. पहिली उधार साखर आहे, पैसे बी नसायचे इतकं, साखर आणतो, साखरेचा पाक तयार करतो, डेऱ्याला आतनं लावतो, एक कापड घेतो लाल रंगाचं, डोंगरावर जातो. डोंगरावर गेल्यानंतर तो मधाचं पोळं बघतो चांगलं कुठं आहे, मधाचं मोठं पोळं बघतो, डेरा त्याच्या खाली ठेवतो, मधाच्या माश्या उडतो, तो लांब जाऊन बघ बसतो, किती माश्या बसले ते बघतो, मधात माशा मधात माश्या त्याच्यात गेलेलं बघतो, फडकं जाम बांधतो, घरात येतो. घरात आल्या प्रियांकाला म्हणतो नवीन गाणं आणले, व्यवस्थित बायका बियका हळदी कुंकवाला बोलू. हळदी कुंकवाला सगळ्या बायका बोलवते. आणि तो सांगतो पहिली आठ, मला दुकानदारानं पहिली आठ सांगितल्या, सगळ्या बायका बोलवायच्या, हळदी कुंकू लावायचं आणि त्यातली जी मेन आहे तिला ती सोडायला लावायचं. आणि दुसरं मेन सगळं घराच्या खिडक्या बिडक्या लावायचं, दरवाजा लावायचा, मी पण बाहेर लागतो, बाई मी बाहेरून लावतो. चांगलं नवीन गाणं नवीन गाणं मग ती दार खिडक्या लावून ऐकायचं नाही तर त्याशिवाय ऐकायला येत नाही. मग सगळे खिडक्या बिडक्या लावते ती. प्रियांका म्हणती वहिनी साहेब तुम्ही मोठे असाल तुम्ही सोडा पहिल्यांदा. हळदी कुंकू लावते ती, अगरबत्त्या लावते ती, एक दिवा पहिल्या दिव होतं दिवा लावते ती. प्रियांका म्हणते आत्तीबाई तुम्ही पहिल्यांदा सोडा, तुमचा पहिला मान आहे. ती म्हणती नाही नाही तू सोड प्रियांका. आणि तिथं वहिनी साहेब असते त्या मोठ्या काटकोळ असते जरा शेवग्या शेंगवानी, शेवग्या शेंगवानी काटकोळ असते त्या. मग त्या सोडते त्या, ती म्हणते मी मोठी आहे, मी सगळ्यात पहिल्यांदा सोडणार. मग त्या सोडते त्या माश्या सगळ्या नवीन गाण्यावाण्याच्या बाहेर त्या सगळ्यांनी फोडून काढते त्या. शिमग्याला जशी गल्लीत जशी पोरं जशी बोंबा देत ना तशी आत त्यांचा सगळ्या कालवा चालू असते. एकमेकाच्या उरावर चढून दरवाजा एकमेकाच्या उरावर चढून दरवाजाला धडकी देत असते त्या. आता मग तो म्हणतो मग आता इतकं सगळं नवीन गाणं ऐकलंय, मग आता दरवाजा उघडतो. ते मग दरवाजा उघडतो, सगळ्या बायका शेवग्या शेवग्या शेंगवानी असते ती मुठ्ठी मुठ्ठी बाहेर ती मुठ्ठी अशी टाम सुजलेली असते.
तोंड तर असं त्याचं मोठं सुजलेलं असतंय. सगळ्या जणी बायका जाते त्या आणि त्यांचा दररोजचा प्रोग्राम दररोज पाच वाजता यायचा आणि मिसरी घासाय बसायचं. मग ते सगळ्या बायका गेलेल्या बघतो, हळूच खिडकीत बघतो वादळ शांत झाले का नाही. प्रियांका शांत असते. मग ते आज जाताना विचारतो नवीन गाणं कसं होतं. नवीन गाण्याच काय नाही, फक्त उद्यापासून घरात तेवढं तुम्ही येऊ नका असते. मग त्या दिवशीपासून असे समजावून परत घेते, परत जाऊन दे म्हणते. तर त्या दिवशीपासून बायका काय मिसरी घासाय काय आलेल्या नाही त्या. आणि एवढीच आहे माझी कथा. धन्यवाद. आणि ही कथा मला माझ्या आजीने सांगितलेली आहे.